ताजमहालापेक्षा अप्रूप हे छत्रपतींच्या रायगडाचं आणि या महाराष्ट्राच्या मातीला अप्रूप की पूर्ण देशाचा कारभार ज्या पुस्तकावर चालतो ते कायद्याचं पुस्तक संविधान, ते सुद्धा कोकणच्या सुपुत्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. भारत रत्नांची भूमी म्हणून ज्या कोकणला ओळखली जाते आणि ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, छत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं, त्या कोकणच्या या पवित्र भूमीला सर्वप्रथम मी वंदन करते आणि तुम्हा सर्वांच्या समोर आज बोलते. आज एका बाजूला महाराष्ट्र राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, एस फॉर सुपर, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, फडणवीसांचा एफ फॉर फास्ट, आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब, पवारांचा पी, अजितदादांच्या पवारांचा पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह, म्हणजे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह गव्हर्नन्स आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला दिसतीये. दुसरीकडे कोकणच्या मातीमध्ये आम्ही बघतोय की अरे किती आले आणि किती गेले, संपून गेले भरारा. अरे किती आले आणि किती गेले, संपून गेले भरारा, पण या कोकणच्या मातीत रामदास भाईंच्याच नावाचा दरारा. अशा पद्धतीनं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारं व्यक्तिमत्व इथं रामदास भाईंच्या माध्यमातून कार्यरत असताना आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व इथे फुलत असताना एका बाजूला आमचे बंधू आदरणीय आमदार योगेश दादा कदम साहेब असतील किंवा महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई असतील, योग सुद्धा किती सुंदर आहे बघा. आदितीताईंचा आधी योगेश दादांचा योग, आधी योग विकासाचा आधी योग या कोकणच्या भूमीमध्ये या नव्या पिढीच्या शिलेदारांच्या रूपातून साकार होताना आम्हाला दिसतोय. आणि त्यावेळेला मात्र दुर्दैवानं कोकणच्या मातीत फक्त शिमग्यामध्ये सोंग नाचतात हे ऐकलं होतं, पण अलीकडे गुहागरचं एक सोंग हे दिवसरात्र नाचतंय. आणि खास करून वाघ झोपलेला असताना बिळातनं बाहेर येऊन हळूच वाघाच्या शेपटीला चावा घ्यायचा आणि बिळात जाऊन लपायचं, अशा बिलंदर करामती करणाऱ्या गुहागरच्या उंदराचा समाचार घ्यायला खास सोलापूरवरनं इथं आले. मला सांगा, निष्ठेच्या भाषा कोणी करायच्या? मला सांगा, निष्ठा कोणी कोणाला शिकवायची? झी टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट कार्यक्रमावरती जेव्हा पत्रकार या भास्कर जाधव नावाच्या सोंगाला प्रश्न विचारतात की जेव्हा तुम्ही शिवसेना सोडली तेव्हा तुम्हीच आरोप केला होता की मातोश्रीवरती तुम्हाला चार चार तास भेटू दिलं नव्हतं. याच भास्कर जाधवांनी आरोप केला होता की शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तिकिटांचा बाजार मांडला जातो, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची.
परवाच्या सभेमध्ये जेव्हा नितेशजी राणे साहेबांनी ती क्लिप दाखवली आणि त्या क्लिपमध्ये भास्कर जाधव जेव्हा उद्ध्वस्त वाकरेंचं विडंबन करतात आणि म्हणतात की जय म्हटलं तरी उद्ध्वस्त वाकरेंचा हात एवढाच उचलतो, कुणीतरी कार्यकर्ता यावा लागतो आणि टेकन देऊन हात वर उचलावा लागतो, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची. ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची मिमिक्री केली, ज्यांनी आदित्य वाकरेंची मिमिक्री केली, जे आज आदित्य साहेब म्हणत असले तरी एकेकाळी ते वासरू आणि त्या काय त्या वासराचा किनकिनता आवाज, आईस्क्रीम द्या आईस्क्रीम द्या म्हणत जे मिमिक्री करतात, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची. आणि या भास्कर जाधवांचं काम काय हो? ह्यांच्या बातम्या काय येतात? आज बातमी येते की त्यांनी काय मोदींची मिमिक्री केली, उद्या बातमी येते की त्यांनी काय एकनाथभाई शिंदेंची नक्कल केली, त्याच्यानंतर बातमी येते की त्यांनी काय अजितदादांची नक्कल केली. भा भास्कर जाधव तुम्हाला ठणकावून सांगायला इथे आली आहे, कारण तुमच्यासारख्यांच्या वरती बोलायला आमचे नेते एकनाथभाई शिंदे असतील, रामदासभाई असतील किंवा तटकरे साहेब असतील, हे अजिबात परिश्रम घेणार नाहीत, कारण चिलटाला मारायला गरुडाला खाली यावं लागत नाही. तुमच्यासारख्याचा समाचार घ्यायला आम्ही काफी आहोत. आणि म्हणून भास्कर जाधव तुम्हाला इथे सांगायला आली आहे की नक्कल करायला अजिबात अक्कल लागत नाही. आणि जर नक्कलच करायची असेल तर तुम्हाला मला असं विचारायचंय की भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवं नवं अंग. भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवं नवं अंग, मग आम्ही त्यांना म्हणायचं का महाराष्ट्राच्या राजकारणातला नटरंग? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं, कारण नेत्याचं काम हे दुःखितांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं असतं. वेडे वाकडे हावभाव करून नकला करत जर लोकांचं मनोरंजनच करायचं असेल तर आता गावोगावच्या जत्रा जवळ येत आहेत, एखाद्या टुरिंग थिएटर किंवा मग तमाशाचा फड त्यांनी चालू करावा आणि गावोगाव मिमिक्र्या करत नकला करत लोकांचं मनोरंजन करत खुशाल फिरावं, हा माझा त्यांना सल्ला आहे. लोटेच्या एम I D C मध्ये जेव्हा सगळे उद्योग येतात, माझा इथला हा गोरगरीब कोकणातला बांधव त्याला जेव्हा रोजगार हवा असतो तेव्हा इथली सगळी कंत्राटं ही कुठल्याही कार्यकर्त्याला न देता, कुठल्याही सामान्य माणसाच्या हाताला रोजगार न देता भास्कर जाधव सगळी कंत्राटं ही तुम्ही तुमच्या घशात घातलेली आहेत. मला सांगा, याच्या आधी महाराष्ट्राच्या महा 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 संसद रत्न सुसुताई सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही दोन ठिकाणी रोजगार मेळावे घेतले. तुम्ही एका ठिकाणी रामपूरला घेतला आणि गुहागरला घेतला. किती लोकांना तुम्ही रोजगार दिला? एकाही माणसाला नोकरी दिली नाही, फक्त तुम्ही त्याचा इव्हेंट केला.
मला या ठिकाणी विचारायचंय की जेव्हा तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेला तेव्हा राष्ट्रवादीने तुम्हाला नऊ नऊ खात्याचा मंत्री केलं, तुम्ही राष्ट्रवादीचे होऊ शकला नाही. बाळासाहेबांनी तुमच्यावरती एवढं प्रेम केलं, तुम्ही शिवसेनेचे होऊ शकला नाही. अरे आज हे दार उद्या ते दार आणि बाई माझ्या तोंडात मार असं करत दारोदार फिरणार आहे भास्कर जाधवांचं नेतृत्व. ह्यांना आता घरी बसवायची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं खरं तर सन्माननीय नेते मंडळी बोलणार आहेत, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही, पण लवकरच रामदास भाईंच्या नेतृत्वाखाली गुहागरला भास्कर जाधव तुमच्या मतदारसंघात येऊन तुमची सगळी कुंडली या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. तुम्ही कोणाला कसं फसवलं, तुमची जी लेकरं इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेऊन फिरतात, कुठल्या कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं हे तर जरा सांगा, आणि कुठल्या क्वालिफिकेशनवरती ते कंत्राट घेत फिरतायत हे तर तुम्ही आम्हाला सांगा. आणि परवाच मी बघितलं की त्यांच्या तोंडातून सत्य कसं बाहेर आलं की बाहेर किती जरी ते उद्धव साहेब म्हणत असले तरी सुद्धा परवाचाच भाषणातली क्लिप महाराष्ट्रभर फिरतीये. तर स्क्रीन नाही आहे तर मी तुम्हाला दाखवणार होते, त्याच्यामध्ये एकदा नाही तर तीन तीनदा भास्कर जाधव म्हणतायत की एक मी आणि दुसरा माझा उद्धव, एक मी आणि दुसरा माझा उद्धव. अरे स्वतःच्या नेत्याबद्दल तुमच्या मनात किती आदर आहे ते त्या तुमच्या क्लिप मधनं दिसून येतं. त्यामुळे इथून पुढं भास्कर जाधवांना या ठिकाणी ठणकावून सांगायचंय की सूरज चांद सितारे सब एक साथ दिखा देंगे, सूरज चांद सितारे सब एक साथ दिखा देंगे, इसके बाद भी अगर अकड़ करोगे ना तो तुम्हारी औकात दिखा देंगे. आणि दाखवण्यासाठी ही शिवसेना आणि शिवसेनेच्या या महिला आघाडीच्या रणरागिणी अजिबात मागं सरकणार नाहीत. जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच मला या ठिकाणी सांगायचं की या कोकणच्या मातीला कदम कदम बढाये जा म्हणत पुढे सरकणारा रामदासभाई कदमांच्या सारख्या नेतृत्वाची गरज आहे. आज कोकणच्या विकासासाठी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे, महायुतीच्या नेतृत्वाची गरज आहे. आज आपण बघतोय की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे सोळा सोळा अठरा अठरा तास जनतेच्या विकासासाठी राबतायत. आज पहाटे पाच पाच सहा सहा वाजता आदरणीय अजितदादा उठून कामाला लागतायत आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राच्या विकासाची भूमिका घेऊन कार्यरत आहेत. अगदी एक गोष्ट दोन मिनिटांमध्ये सांगते आणि माझ्या वाणीला विराम देते की एकदा अलीकडे काय काय स्पर्धा होतात सांगता येत नाही, एका ठिकाणी मांजरांच्या कुस्तीच्या स्पर्धा रंगल्या होत्या. फायनल राऊंड चाललेला होता. फायनल राऊंडमध्ये चार मांजरं पोहोचलेली होती. तीन मांजरं गुबगुबीत, गले लठ्ठ आणि चौथं जे मांजर होतं की नाही ते अगदी असं थोडंसं अशक्त होतं. सगळ्या लोकांना वाटत होतं की जे गुबगुबीत मांजर आहे ना ते गुबगुबीत मांजर सहजासहजी त्या खडकोळ्या असणाऱ्या मांजराला सहजासहजी मात देईल. स्पर्धा सुरू झाली.
एक गलेलठ्ठ मांजर इकडून आलं, दुसरीकडून त्या हडकुळ्या मांजराला आणलं गेलं. इकडच्या त्या हडकुळ्या मांजराने फक्त पंजा वर केला तर समोरचं गलेलठ्ठ मांजर पळून गेलं. परत दुसऱ्यांदा दुसरं त्याच्यापेक्षाही जास्त गलेलठ्ठ असणारा तो बोका पुढे आला. तो बोका म्याव म्याव करू लागला. इकडच्या मात्र त्या हडकुळ्या मांजरानं थोडीशी गुरगुर केली आणि आवाज ऐकल्या ऐकल्या तो बोका पळून गेला. सगळ्यात शेवटी सगळ्यात जास्त वजनदार असलेलं ते ते मांजर, तो बोका समोर आणलं गेलं आणि ते मात्र हडकुळं असणारं मांजर अजिबात आपली जागा न सोडता तिथेच बसून होतं, हलतच नव्हतं. लोकांना तर आश्चर्य वाटू लागलं की आम्हाला वाटत होतं की वजनदार बोका जिंकेल आणि हे मात्र हडकुळं मांजर दोन्ही मांजरांना पळवून लावतंय. लढाईच्या आधी, कुस्तीच्या आधीच निकाल होतोय. आणि तिसऱ्यांदा सगळ्यात वजनदार बोका जेव्हा पुढे आला त्यावेळेस जेव्हा समोरच्या त्या हडकुळ्या मांजराने पंजाचा फक्त एक फटका मारला की तो बोका पळून गेला. आणि त्यावेळेस सगळ्या लोकांच्या मध्ये चर्चा होऊ लागली, सगळे लोक विचारू लागले की अरे हे एवढंसं हडकुळं असणारं मांजर तीन तीन माजलेल्या बोक्यांना कसं पळवून लावतं. त्यावेळेस जो जाणता होता, ज्याला कळत होतं, ज्यांनी त्या हडकुळ्या मांजराला ट्रेनिंग दिलेलं होतं, त्यांनी सांगितलं की फरक एवढाच आहे की तिन्ही किती जरी माजले तरी ते बोके होते आणि हा कितीही हडकुळा असला तरी हा वाघ आहे. किती जरी बोके माजले तरी ते वाघाची बरोबरी कधी करू शकत नाहीत. त्याच पद्धतीनं हा शिवसेनेचा ढाण्या वाघ जो हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर पोचलाय, जो धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांवर पोचलाय, जो एका बाजूला छत्रपती शिवरायांची तलवार आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सोबत घेऊन लढतंय, त्या महायुतीच्या वाघाला टक्कर देण्याची ताकद ही महाराष्ट्रामधल्या शरद पवार गट, उबाठा गट आणि काँग्रेस या तिन्ही बोक्यांच्या मध्ये कधीच येऊ शकत नाही. त्यामुळे येणारा काळ हा आपला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये गुहागर विधानसभा असेल किंवा रायगड लोकसभा असेल किंवा इतर कुठल्याही जागा असतील, त्या प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त महायुतीचाच ध्वज लहरवला पाहिजे अशी प्रतिज्ञा आज आपण या ठिकाणी करूयात. आणि एवढंच तुम्हाला सांगते आणि पुन्हा एकदा सांगते की सन्माननीय रामदास भाईंच्या सारखं नेतृत्व, की जे नेतृत्व जनतेच्या दुःखाला साथ देतं, जे नेतृत्व कार्यकर्त्यांच्या पाठीचा कणा बनून ताठ उभं राहतं, जे नेतृत्व मोडलेल्या लोकांच्या शेजारी जाऊन त्यांना सावरतं, जे नेतृत्व अंधारलेल्या झोपडीमध्ये जाऊन आशेचा दिवा पेटवतं, जे नेतृत्व त्या नेतृत्वामध्ये इतकी ताकद आहे की मोडलेला कार्यकर्ता सुद्धा भाईंच्या जवळ जातो आणि भाईंना म्हणतो की भाई, मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून भाई तुम्ही फक्त लढ म्हणा. भाई आजच्या सभेमध्ये तुम्ही फक्त लढ म्हणा आणि इथे समोर बसलेला हा प्रत्येक शिवसैनिक तुमच्या त्या फक्त पाठीवरच्या थापेसाठी, तुमच्यासाठी, एकनाथ भाईंच्यासाठी लढायला तयार होणार आहे. कारण गोठ्यात गाई, घरात आई, शिर्डीत साई, कोल्हापुरात अंबाबाई, महाराष्ट्रात एकनाथ भाई आणि कोकणमध्ये फक्त रामदास भाई, हाच आमचा नारा आहे. एवढंच बोलते आणि इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.